नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत शहरात गेले कित्येक दिवसांपासून शहर व उपनगरामध्ये नागरिकांना तथा आपल्या ग्राहकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वार वीज खंडित केली जात आहे गेल्या पंधरा दिवसांमध्ये वीज खंडित होण्याचं प्रमाण वाढलं आहे थोड्या प्रमाणात वादळी वारे सुटले की लगेच वीज खंडित होते तसेच उन्हाळ्याचे दिवस असून उष्णतेची तीव्रता वाढली आहे लाईट बंद होण्याचे प्रमाण वाढले असून नागरिक हैराण झाले आहे त्याचप्रमाणे पुढील महिन्यात पावसाळा सुरू होत असून मान्सून पूर्व तयारी कुठेही दिसून येत नाही तसेच विद्युत तारांवरील झाडांच्या फांद्या तोडून उचलून घेऊन जाव्यात आणि शहरातील विद्युत कार्यालयात नागरिकांचा आलेले फोन उचलण्यात यावेत फोन न उचल उचलणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी विद्युत विभागाच्या वतीने नागरिकांना वेटीस धरण्याचं काम केलं जाते त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष

सर्वच विभागाचे असते आज नगरातील एम एस पी कार्यालयावर हो। आज आंदोलन करण्यात आले आणि खऱ्या अर्थीने एम एस सी बी ऑफिसमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांना गॅस बत्ती देऊन नागरिकांना कसे आल होते समजा लाईट नसल्यावर त्याची प्रचिती घडून आणण्याचं काम आज राष्ट्रीय काँग्रेस पार्टीतर्फे आज त्या कार्यालयात करण्यात आले खऱ्या आपण पाहतो की नगर शहरातील आज अनेक ठिकाणी अचानक लाईट जाणे आणि अचानक लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम जर आपण एमबीसीबी ला फोन केला एमबीसीबी ला फोन केल्यानंतर कुठलाही कर्मचारी अधिकारी हा फोन उचलत नाही आणि फोन उचलत नसल्यामुळे नागरिकांची गैरसोय निर्माण होते आता पावसाचे दिवस सुरू होतात या पावसाच्या दिवस ते अनेक ठिकाणी बांधे बी तोडते आणि ते पांद्या रस्त्याच्या झाडाला ते साईडलाच टाकून देतात ते उचलण्याचा प्रबंध नाही दुसरी गोष्ट की आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी डिपी त्या ठिकाणी डीपी असं नाही त्या डीपीला दारं नाहीत किंवा त्याला कुलूप नाही असा काहीच विषय नाही किंवा काही ठिकाणी डीपीच नाही अशा ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की येणाऱ्या आठ दिवसाच्या तुम्ही सगळे जे प्रकार आहे हे सगळे थांबून नागरिकांची सोय निर्माण करावी अन्यथा याच्यापेक्षा भी उपरा आंदोलन आम्ही करणार आहोत तसं त्यांनी आपल्याला एम एस सी पीच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी अशी सुद्धा दिले की हे जे आपण त्यांना काही प्रश्न मांडलेत ते येणाऱ्या आठ दिवसाच्या आपले मार्गी लावून देणार आहेत आणि जर त्यांनी आठ दिवसाच्या आत जर ते प्रश्न मार्गी लावले नाहीत ह्या त्यांच्या कॅबिन मध्ये बसून देणार नाही हेच मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पराठ्याच्या नगरकाराला सांगतो आणि त्यांना एवढेच सांगितले की नगर शहरातील नागरिकांना कुठल्याही प्रकारचं कारण येत नाही कारण की नगर शहरातील नागरिक हे चे बिल यायच्या लोक येत असतात त्याच्यामुळे जसं तुम्ही बिल भरायसाठी लोकांच्या नागरिकांच्या मागे लागतात तसे सुविधा सुद्धा नगरकाराला दिल्या पाहिजे अशा प्रकारच्या मागणी केलेली नाही प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर